आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
कराडच्या यशवंतराव_चव्हाण कृषी प्रदर्शनाची मंडप उभारणी वेगानं. प्रथमच विना खांबाचा मंडप 6 डिसेंबरपासून सुरू होणार कृषी मेळावा. शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं दरवर्षी भरवण्यात येणारं यशवंत कृषी प्रदर्शन येत्या 6 डिसेंबर ते 10 डिसेंबर रोजी सुरू होत आहे. कृषी प्रदर्शनाचं यंदा 19वा वर्ष असून कृषी व औद्योगिक स्तरावरील कृषी मेळावा 6 डिसेंबरपासून सर्वांना अनुभवता येणार आहे. प्रदर्शनाच्या तयारीसाठी उभारल्या जाणाऱ्या मंडपाची उभारणी वेगानं सुरू असून प्रथमच विना खांबाच्या मंडपात हे प्रदर्शन भरणार आहे. मंडप उभारणीचा शुभारंभ रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला होता. शासन कृषी विभागाच्या सर्वतोपरी सहकार्यातून हे प्रदर्शन होणार आहे. कृषी विभाग, जिल्हा परिषद व पंचायत समिती तसेच पशुसंवर्धन विभागाचे याकामी मोठं सहकार्य लाभत आहे. जनावरांच्या बाजार तळावर प्रदर्शनाच्या मंडपाची उभारणी केली जाते. 5 विभागात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा हा मंडप आहे. यंदा प्रथमच विना खांबावर हा मंडप उभारला जातोय. हा मंडप पिलरलेस डोम मधून वॉटरप्रूफ असणार आहे. त्यामध्ये 400 स्टॉल, पशुपक्ष्यांचं स्वतंत्र दालन आहे. आरोग्य विभाग व नवनवीन तंत्रज्ञान दाखवणारे स्टॉल असेल. संपूर्ण मंडपात हवा खेळती राहणार आहे. शेतकऱ्यांना समोर ठेवून प्रदर्शन भरवलं जाणार आहे. पहिल्या 3 ते 4 विभागातील मंडपात शासन कृषी विभाग, जिल्हा परिषद व कराड पंचायत समिती, कृषी विभागातील कृषी तंत्रज्ञान अवजारे यामधील बदलत्या बाबींचा आढावा घेणारे स्टॉल असणार आहेत. त्याबरोबरच खते, बी बियाणे, कृषी निविष्ठा आदी विभागाची माहिती देणारे स्टॉल आहेत. तसे कृषी औद्योगिक क्षेत्रातील नवनवीन अवजारे, यंत्रे यांची माहिती देणारे स्टॉल यावेळी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर तांदूळ महोत्सव, जनावरांचं प्रदर्शन, अमेझॉन पार्क तसेच महिला बचत गटांचे स्टॉल सहभागी झाले. प्रदर्शनात विविध प्रकारच्या सुमारे 400 स्टॉलनी सहभाग नोंदवलाय. हे सर्व स्टॉल बुक झाले असून यंदा प्रदर्शनाच्या वेळेत बदल होऊनही सर्व पातळीवरून प्रदर्शनात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. डायनॅमिक इव्हेंटच्या वतीनं धीरज तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदर्शनाच्या मंडप उभारणीचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या कामी सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी काकडे, संचालक नितीन ढापरे, राजेंद्र चव्हाण, जगन्नाथ लावंड, संभाजी चव्हाण, विजयकुमार कदम, सतीश इंगवले, जयंतीलाल पटेल, सर्जेराव गुरव, गणपत पाटील, श्रीमती इंदिरा जाधव पाटील, सौ रेखा पवार, जगदीश जगताप, दयानंद पाटील, मानसिंगराव जगदाळे, सोमनाथ जाधव, उद्धव फाळके, प्रभारी सचिव आबासाहेब पाटील, सर्व कर्मचारी, शासन कृषी विभाग, जिल्हा परिषद व पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी या कामी परिश्रम घेत आहेत. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
नमस्कार, मी Rajendra Yelkar, dynamic event management through मी तुम्हाला सर्वांना एक माहिती देऊ इच्छितो की येत्या 6 ते 10 डिसेंबर या कालावधीमध्ये यशवंतराव कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. त्याच निमित्ताने त्या प्रदर्शनामधले जे मंडप उभारण्याचं काम आहे ते अंतिम टप्प्याला पूर्णपणे येऊन टेकलेलं आहे. त्याचप्रमाणे मंडपाची माहिती या स्वरूपामध्ये आहे की प्रदर्शनामध्ये ए डोम जो आहे तो पूर्ण कृषी विभाग कार्यासाठी उपस्थित असेल. त्याच्यानंतर जो बी डोम असेल त्याच्यामध्ये <clears throat> आपले खतं, बी बियाणे या संदर्भात तो बी डोम असेल. त्याच्यानंतर जो सी डोम असेल तो ऑटोमोबाईल्स आणि या गोष्टीसाठी तो सी डोम असेल. त्याच्यानंतर जो डी डोम असेल तो डी डोम असेल होम अप्लायन्सेस वगैरे या गोष्टीसाठी असेल. त्याच्यानंतर जो सी डोम येईल तो सी डोम येईल तो कंझ्युमर स्टॉलसाठी येईल. त्याच्यानंतर आपण पशुसंवर्धन विभागाला प्राधान्य केलेलं आहे तिथे. त्याच्यानंतर फूड सेक्शन आहे, त्याच्यानंतर अम्युजमेंट पार्क आहे, महिला बचत गट आहे, त्याच्यानंतर कडधान्य महोत्सव आहे. अशा प्रकारे सर्व प्रदर्शनाचं जे काम आहे ते आत्ता सध्या पूर्णपणे संपत आलेलं आहे, अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि या मंडपाचं खास आकर्षण म्हणजे बिनखांबी मंडप या प्रदर्शनामध्ये आपण आयोजन केलेलं आहे. आणि मंडपाचं आता सध्याच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही बघत असाल तर पूर्णपणे काम संपलेलं आहे. तर येत्या 6 ते 10 डिसेंबर या कालावधीमध्ये सर्वांनी या प्रदर्शनाला एक वेळ अवश्य भेट द्या. नमस्कार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.